6 महिन्यानंतर Jalna जिल्ह्याचे खासदार कल्याण काळे झोपेतून जागे झाले. एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांची प्रतिक्रिया. लोकसभा निवडणुकीच्या 6 महिन्यानंतर जालन्यात संपर्क कार्यालय सुरू केल्यानंतर एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांचा हल्लाबोल. काळे भारताचे पहिले खासदार ज्यांनी त्यांच्या कार्यालय शहरात न ठेवता ते शहराबाहेर ठेवला. शहराच्या 5 किलोमीटर बाहेर संपर्क कार्यालय काळे यांनी सुरू केल्याने जनतेला त्रास होऊ शकतो, शेख माजेद यांची प्रतिक्रिया. जनतेने खासदार कल्याण काळे यांना विकास करतील या आशेने निवडून दिला, पण मागील 6 महिन्यात काळे यांनी काहीच विकास केला नाही, शेख माजेद यांचा निशाणा. खासदार कल्याण काळे यांनी लवकरात लवकर आपला जलवा दाखवावा, शेख माजेद यांची प्रतिक्रिया. जालन्यात 6 महिन्यानंतर जिल्ह्याचे खासदार कल्याण काळे झोपेतून जागे झाले, असा हल्लाबोल एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांनी आज दिनांक 6 जानेवारी सोमवारी दुपारी 4 वाजता टाउन हॉल परिसरातील आपल्या कार्यालयातील केलाय. लोकसभा निवडणुकीच्या 6 महिन्यानंतर काळे यांनी जालन्यात संपर्क कार्यालय सुरू केल्यानंतर एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद आक्रमक झालेत. काळे भारताचे पहिले खासदार आहेत ज्यांनी त्यांच्या कार्यालय शहरात न ठेवता ते शहराबाहेर ठेवला, असा टोला शेख माजेद यांनी लगावलाय. शहराच्या 5 किलोमीटर बाहेर संपर्क कार्यालय खासदार काळे यांनी सुरू केल्याने जनतेला त्रास होऊ शकतो, असा देखील शेख माजेद म्हणाले. जनतेने खासदार कल्याण काळे यांना विकास करतील या आशेने निवडून दिला, पण मागील 6 महिन्यात काळे यांनी काहीच विकास केला नाही, अशी नाराजी शेख माजेद यांनी बोलून दाखवली. दरम्यान खासदार कल्याण काळे यांनी लवकरात लवकर आपला जलवा दाखवावा, असा मत देखील एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांनी व्यक्त केला आहे. बासित बेगसह GLOBAL NEWS Marathi, Jalna.
सबसे पहले तो मैं उनको मुबारकबाद पेश करता हूँ खासदार कल्याण काळे साहब को कि 6 महीने के बाद वो नींद में से जागे हैं और उनको याद आई है अपने जनता के लिए एक कार्यालय होना चाहिए बोलकर। तो ये पहली मुबारकबाद हमारी तरफ से उनको। और दूसरी बात तो मैं उनके कार्यालय के बारे में यही कहना चाहूँगा कि वो भारत के पहले खासदार है जिन्होंने शहर में कार्यालय नहीं रखते हुए शहर से 5 किलोमीटर दूर कार्यालय उन्होंने जो है तो रखा है। अब इसका क्या मकसद है शहर से 5 से 6 किलोमीटर दूर रखने का? लोगों को आने जाने की तकलीफ़, लोग शहर से बाहर जाकर अपनी शिकायतें वहाँ लेकर जा सकते हैं क्या? फिर पूरे ज़िले के लोग वहाँ पर आना चाहिए। बेहतर तो यही होता है कि बस स्टैंड, रेलवे स्टेशन, ऐसी कोई जगह के ऊपर वो अपना संपर्क कार्यालय खोल सकते, जिससे जनता को वहाँ पर जाने में आसानी पैदा हो सकती थी। जनता ने भरोसे के साथ, एक उम्मीद के साथ उनको Jalna लोकसभा क्षेत्र से कामयाबी दी है और ये सोचकर कामयाब किया है कि वो हमारे प्रश्नों को संसद में उठाएंगे और हमारे ज़िले का विकास करेंगे। लेकिन पिछले 6 महीने से उन्होंने एक तिकास भी जो है तो विकास की ज़िले के अंदर नहीं मारी है। हम उम्मीद करते हैं कि जल्द से जल्द वो अपना जलवा दिखाए और Jalna की जनता ने जो उनके ऊपर भरोसा किया है उस भरोसे को वो पूरा करने की कोशिश करे। शेख माजेद, जिला अध्यक्ष MIM Jalna.
रियांश अमृत ज्यूस, असंख्य रुग्णांचा उपचार. शुगर, बीपी, थायरॉइड, ॲसिडिटी, मोटापा कमी करणे व यासह विविध रुग्णांसाठी अमृत ज्यूस लाभदायक आहे. अधिक माहितीसाठी श्री बासित बेग यांच्याशी संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9172540910. अमृत ज्यूस पिऊन बरे झालेले रुग्णांची प्रतिक्रिया पाहण्यासाठी यूट्यूबवर सर्च करा रियांश अमृत ज्यूस, भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त प्रोडक्ट, रियांश प्रायव्हेट लिमिटेड, इंडिया.
रियांश है तो डरने की क्या बात है, रियांश है तो दुख की क्या बिसात है, रियांश है तो हर मुश्किल आसान है.